नमस्कार मित्रांनो, कोकण फॅमिली या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी वैभव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. अ, कसं तुम्ही मित्रांनो, ठीक आहात ना? आशा करतो की तुम्ही सर्व ठीक असाल. अ, खूप दिवसांनी गावी आलो आणि आज अ, गावी येण्याचं कारण एक विशेष कारण म्हणजे आज राखण आहे आणि म्हणूनसाठी आज मी गावी आलो. तुम्हाला माहितीच असेल की मी सावर्डेमध्ये जॉब करतो आणि ट्रॅव्हलिंगला खूप त्रास होतो ये जा <laughs> म्हणूनसाठी मी तिकडेच राहतो. आणि आज खूप दिवसांनी गावी आलो आणि पाऊससुद्धा पडला आहे. गेले आता दोन दिवस पाऊस नाही आहे, नाहीतर खूप मागे चार पाच दिवस खूप चांगला पाऊस पडला आणि चांगला पाऊस पडल्याच्या नंतर खूप निसर्गामध्ये खूप बदल झाले. काही ठिकाणी हिरवगार असं गवत कुठेतरी रुजून आलं आहे आणि काही ठिकाणी आमची काही गावकरी शेती सुद्धा करतात आणि काही तुरळक ठिकाणी काही क्वचित आता काही लोक शेतीसुद्धा करतात. आणि पेरणी झाल्याच्या नंतर एक खूप छान असं भात रुजून आलं आहे वरती, खूप छान वाटतं बघायला. चला तरी पाहूया. तर मित्रांनो, आपण माझ्या मागे पाहू शकता की ते पेरणी झाल्याच्या नंतर रुजून आलेलं जे भात शेती आहे ते आपण पाहूयात. तर मित्रांनो, आता आपण भात शेती पाहून आलोच. आता आपण जातोय जांभळं खाण्यासाठी जातोय. जांभूळ आता आपण जांभूळ खाण्यासाठी जातोय. आमचा मोठ्या भाऊचा मुलगा समीर म्हणतो, भाऊ आपल्याकडे जांभूळ लागलेत खूप एकदा, तर म्हटलं बघूया आपल्याला मिळतात का ते. खरं तर पाऊस पडल्याच्या नंतर जांभूळ खाणं थोडीशी रिस्क आहे, तर आता चार दिवस पाऊस तर गेलाय, खाऊया बघूया काय होतं का. <laughs> जांभूळ काढण्यासाठी तर आलोय. माझ्या मागे पाहू शकता आता हे आहे जांभूळचं झाड, पण काठी सुद्धा काय आणलेली नाही आणि काय करावं कळत नाहीये. तू चढशील वरती? हा घाबरतो. काठी पण आपण आणलेलं ना आता, आहे काठी मुलांची आहे काठी, बघूया. मी पाडतो, तू जमवशील ना? आता मित्रांनो, आता आपण जांभळं बघूया खायला मिळतात का, कारण मी जांभूळ ह्या वर्षी तरी मी अजून नवं नाही केलंय जांभळाचं, पण ह्या वेळी आता करणार आहे. खूप छान वाटतंय. आणि या झाडावर चढायचं कसं, कारण खूप रिस्क आहे झाडावर चढणं सुद्धा, खूप त्याला रिस्क आहे जांभळाच्या, कारण त्याला फांद्या आजूबाजूला कुठेच नाही. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे मित्रांनो सरळ असं जांभळाचं झाड आहे, असं आजूबाजूला सब काही सपोर्ट सुद्धा नाही की त्याला त्याच्या सहाय्यावरती जाऊ शकतो. दुसरीकडे कुठं नाही.
एकच जाऊन दिना.
तर मित्रांनो आता आपण आपल्या आशेपुरते तरी आपण जांभळं आपण काढलेले आहेत. झाडावरून आपण काटेने पडले त्याच्यामुळे काही जांभळं फुटलेले आहेत. तर ठीक आहे, चालू शकत खायला काय फुटले तरी चालतील, पण आशा महत्त्वाची, कारण असं काही बघितलं तर आपल्याला कशी खाऊसं वाटतं जांभळं, तर असं वाटतं की यार कधी कधी जांभळं खातोय. आणि जांभळं खूप छान आहेत आणि जांभळं खूप छान आहेत मित्रांनो, खूप छान वाटतं, अप्रतिम, खूप छान आहे. अजून चांगले व्यवस्थित अजून आहेत, पण मोठा पाऊस झाला तर ते जांभळं खराब होतात. मजा आली. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा असं गावी कधी गेलात तर एन्जॉय करताच, तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा. अरे मित्रांनो जांभळं तर खातोय, आज आहे आमची राखण. अरे मित्रांनो जांभळं तर खातोय पण आज आहे आमची राखण यार, काही वेगळं नको व्हायला, जेणेकरून जांभळाचा त्रास होतोय. खास आज राखण करता मी आज सुट्टी मारून आलो, गा गावी आलोय, ऑफिसला दांडी मारून फक्त राखण्यासाठी आलोय. आणि जांभळं म्हटलं बघूयात आहेत का झाडावरती आता शिल्लक, तर होती आपल्यासाठी, छान लागतं खरं तर मित्रांनो ना तुम्ही जांभळाच्या जांभळाच्या तर कलमंसुद्धा मिळतात. मी सुद्धा दोन लावले पण ते छोटे आहेत.
जांभूल पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजतो. मला कळत नाही गाण्याचा अर्थ काय आहे की जांभूल पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजतो. कोणाला अर्थ याचा माहीत असेल तर कृपया सांगा, कारण जांभूल पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजतो ह्या गाण्याचा अर्थ आता मला असं गाणं आठवलं आता जस्ट जांभूल खाताना की असं गाणं एखादं की जांभूल पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजतो, माहित नाही त्याचा अर्थ काय आहे. कोणाला माहीत असेल तर क्वचित कृपया आपण कमेंटमध्ये सांगावा तो. आज दांडी मारल्याचा काहीतरी फायदा आला, जांभूळ खायला भेटले. मित्रांनो आता आपण जांभळं तर खाल्लेली, तोंड एकदम चिकट चिकट झाले, पाणी पण नाही आहे, जीभ पण लाल झाली. <laughs> खरं तर असं लहानपणी खूप आम्ही मित्र असे असे पानाचं पा पा आम्ही पानाचा असा कोका म्हणत होतो ना, त्या पानाच्या कोक्यामधून जसं आपण करवंद जमा करतो तसे आम्ही जांभळं जमा करून घेऊन जायचो घरी सुद्धा. खूप खूप आठवतात असे काही दिवस मागचे, जांभळं, करवंद, आंबे सर्व अशी मुलं जायचो, मग आम्ही मुलं आंबे पाडायचो, मग ते आम्ही वाटून सर्वजण घ्यायचो. खूप आता काय म्हणतात ना, गेले ते दिवस राहिले तर आठवणी. त्याच्यामुळं असा कधी जेव्हा तुम्हाला वेळ मिळतो तेव्हा असं लाईफ एन्जॉय करायचे. आणि मित्रांनो आता आपण चाललो आहे, आमचं बांधण आहे जे मासे पकडण्याकरता जे बांधण नदीला पकडलं जातं ते आपण बांधणच आमचं बघायला चाललो. आमचं थोडंसं काम अजून चालू आहे, अजून खूप काही दिवसांनी ते काम म्हणजे एक दोन चार दिवसांनी काम पूर्ण होईल. चला आपण बांध तर चला तर मित्रांनो आपण बघूया आमचं बांधण कशा प्रकारे आहे ते. तर मित्रांनो आपण आलो आमचं बांधण बघण्यासाठी आलो. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता हे मासे पकडण्याकरता बांधलेलं जे बांधण आहे, अजून काम चालू आहे आमचं. चला दाखवतो बांधण कशा प्रकारचं असतं. थोडक्यात तुम्हाला बांधणा विषयी सांगतो, बांधण्याविषयी. कारण हे आता वरतून जे पाणी येणार ते असं पाणी याच्यावरून जाणार आणि त्याच्या आपण त्याच्या मागे एक कोईन म्हणून लावतो. कोईन असं मासे पकडण्याकरता ते मासे खालून वरती येतात, त्यांना आपण असं होल ठेवतो जायला आणि त्याच्या त्या होलमध्येच आपण एक कोईन लावतो आणि कोईनमध्ये मासे चढतात आणि ते अडकतात. अशा प्रकारे कोईन असते की एकदा मासा चढला त्या कोईनमध्ये गेला तो मागे परत येऊ शकत नाही, अशा प्रकारचं ते सिस्टम केलेलं असतं कोईनमध्ये. पाहूया चला आपण आमचं कशा प्रकारचे बांधण आहे ते. पाणी आल्याच्या नंतर आपण पुन्हा एकदा चांगला व्हिडिओ बनवूच, ते आपण तुम्हाला सांगूच. आणि ते असं आपलं पाळणं देखील असतं, पाळणं त्या पाळण्यामध्ये मासा आपण असं इथून जेव्हा जम्प करतो, कारण सर्वच मासे पाण्यासोबत असे जात नाहीत, काही मासे असं जर पाणी असं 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 उथल काही पाणी बघितलं तर ते जंप करतात आणि जंप केल्यानंतर मासा आपण एक असं पाळणं लावतो त्याच्यामध्ये, त्यामध्ये असं असं पाळणं असतं, त्यामध्ये पाणी ते अटकतात, त्या म्हणजे त्याच्यामध्ये पाणी ते मासे अडकतात, ते परत येऊ शकत नाहीत. अशी प्रगत अशी सुद्धा त्याच्यामध्ये सेटिंग केलेली असते की एकदा मासा पाण्यामध्ये गेला तो येऊ शकत नाही वरती. अशा प्रकारे अनेक असे ट्रिक वापरले जातात मासेसाठी. आणि चला तर पाहूया की बांधण आमचं कशा प्रकारे आहे ते. चला तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे पाहता हे एक एक जसं आपण सिमेंटचा एक कॉलम जसा असतो, जसं सिमेंटचा जसं आपण कॉलम जसं शिगा वगैरे टाकून करतो तसं हा एक कॉलम आपण केला जातो. कारण हे आपण यासाठी करतो, याला जरा चांगली ग्रीप मिळावं म्हणून, तो पाण्याच्या प्रवाहावरती वाहू नये असं, त्याच्यामुळे ग्रीप याला चांगलं एक मजबूत मिळावी म्हणून यासाठी असा एक प्रयत्न केला जातो. आणि ह्याच्या आतमध्ये जे आहे, ह्याच्या आतमध्ये हा जो भाग आहे त्याच्यामध्ये टोके लावले जातो. आपण टोके लावतो म्हणजे असं एक मासे पकडण्याकरता. जेव्हा मासा तिकडून <clears throat> वरतून जेव्हा तो खेळत असतो मासा, त्याच्यानंतर तो त्याच्यामध्ये पडावा, त्याच्यामध्ये होलमध्ये त्या पाण्याचा पाईप, मोठा पाईप लावलेला असतो, त्या पाईपमध्ये बरोबर मासा जर त्याच्यामध्ये अवतीभोवती आला तर मासा तो पाईप मासा खेचून घेणार आणि तो तो मासा अटकणार. आपण या बर अशा बऱ्याच प्रकारच्या ट्रिक, बऱ्याच प्रकारच्या काही अशा नवीन नवीन काही गोष्टी आपण नेक्स्ट टाइम जेव्हा आपण येऊ, पाऊस वगैरे असेल, पाणी असेल, तर आपण जरूर एखादा छानसा व्हिडिओ बनवू, मला सगळं डिटेल मला दाखवतो. अजून आपण काही बांधण्याच्या मागच्या साईडला डिटेल दाखवतो तुम्हाला. चला हे मित्रांनो, बांधण्याचं काम आपलं थोडं सुरू आहे. याच्यावरती आपण असं पहिले वासे टाकतात, त्यानंतर झाडा झाडचे वगैरे फांद्या, त्याच्यानंतर पेंढा जो असतो त्याच्यानं वगैरे सगळं माती वगैरे टाकून सगळं जाम केलं जातं, जेणेकरून मासा कुठूनच असा जेव्हा कुठून असं येऊ नये, फक्त आपण जे टोके किंवा कोण केलं असतं त्याच्यामध्ये पहिल्यांदा येणारा मासा अटकावा यासाठी असा बराच प्रयत्न केला जातो. हे बांधण आमचं खूप मोठं आहे, मला दाखवतो. त्या तिकडे पार टोकापासून तर इकडे या अशा या या टोकापर्यंत मस्त मोठं बांधण आहे. पाणी आल्यावरती खूप मजा येते आणि खूप एन्जॉय करतो तेव्हा पाण्यामध्ये. मेहनतीचं मित्रांनो, बांधण म्हटलं तर खूप मेहनतीचं काम आहे आणि खूप वेळही लागतो त्याला, खूप खूप फार कष्ट लागतात, खूप जोखमीचं काम आहे. पाणी आल्याच्या नंतर सुद्धा अनेक असं आपल्याकडे प्रसंग घडलेले आहेत की पाण्याच्या प्रवाहासोबत माणसं वाहून गेलेत, कारण पाण्याचा अंदाज कळत नसतो, वरून येणारा पाण्याचा अंदाज, त्याच्यामुळे मासे खाणंसुद्धा खूप रिस्क आहे, पण काही वेळा रिस्क घेतली जाते. तर मित्रांनो, आपण इथेच थांबतोय, कारण आपल्याला राखण्याची सुद्धा अजून तयारी करायची आहे, देवाचे खूप कामं आहेत. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट देखील करा, प्रतिक्रिया आपलं जरूर कळवा.